आपण बघताय ABP MAJHA आणि आता मुंबई आणि पुण्यामधल्या काही महत्त्वाच्या घडामोडी मुंबई पुणे टॉप ट्वेंटी मध्ये. सुप्रीम कोर्टाच्या हायवे लगतच्या दारूबंदीच्या निर्णयावर राज्य सरकारने लवकरात लवकर तोडगा काढावा अशी मागणी हॉटेल मालकांची संघटना आहारने केली आहे. हायवेपासून पाचशे मीटर अंतरावर दारू विक्री बंदीचा निर्णय कोर्टाने लागू केला. या निर्णयामुळे राज्यभरातले दहा हजार बार आणि परमिट रूम बंद आहेत. त्यामुळे आठ ते नऊ लाख लोकांचा रोजगार बुडत असल्याचं आहार संघटनेचे अध्यक्ष आदर्श शेट्टींनी सांगितलं. ज्याप्रमाणे शेजारच्या राज्यांनी स्थानिक स्वराज्य संस्थांकडे महामार्ग हस्तांतरित करून सुप्रीम कोर्टाच्या निर्णयावर तोडगा काढला, तसं पाऊल फडणवीसांनीही उचलावं अशी विनंती आहार संघटनेने केली. राष्ट्रवादीचे नेते गणेश नाईक भाजपमध्ये आले तर मी स्वतः आरती घेऊन त्यांचं स्वागत करेन असं वक्तव्य भाजप आमदार मंदा म्हात्रेंनी केलंय. म्हात्रे यांच्या वक्तव्यानंतर राजकीय वर्तुळामध्ये एकच खळबळ उडाली आहे. अगदी काहीच दिवसांपूर्वी काँग्रेस नेते नारायण राणे भाजपमध्ये जाणार असल्याच्या चर्चा रंगत होत्या. त्यात आता गणेश नाईकही कमळ हाती घेणार असल्याच्या चर्चांनी उत आलाय. त्यातच नाईकांच्या कट्टर वैरी असलेल्या मंदा म्हात्रेंनी त्यांच्या स्वागताचं वक्तव्य करून एकच खळबळ उडवून दिली आहे. याआधी मीच त्यांना राष्ट्रवादीत घेऊन गेले होते, त्याचप्रमाणे आताही त्यांनी माझ्यासोबत भाजपमध्ये यावं असं त्यांनी म्हटलंय. उल्हासनगर महापालिकेच्या महापौरपदाची निवडणूक एक दिवसावर आली असताना भाजपला मात्र मोठा धक्का बसलाय. ज्या साई पक्षाच्या जोरावर भाजपने सत्ता स्थापनेचा दावा केला होता त्या साई पक्षाची आपल्याकडे नोंदच नसल्याचं कोकण विभागीय आयुक्तांनी उल्हासनगर पालिकेला लेखी स्वरूपात कळवलंय. त्यामुळे पाच एप्रिलला होणाऱ्या महापौरपदाच्या निवडणुकीत साई पक्षाचे सदस्य मतदान प्रक्रियेतनं बाद होण्याची शक्यता आहे. याचा थेट फायदा शिवसेनेला होणार आहे आणि भाजपच्या महापौरपदाचं स्वप्न भंग होण्याची चिन्ह आहेत. ठाण्यातल्या चैत्र नवरात्रोत्सवात बहुचर्चित बाहुबली चित्रपटातल्या संस्कृतीचा देखावा उभारण्यात आलाय. खासदार राजन विचारे यांच्या आनंद चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने जांभळी नाक्यावरील शिवाजी मैदानमध्ये हा देखावा उभारण्यात आला. कला दिग्दर्शक संजय धबडे यांनी प्राचीन मंदिराचा हा देखावा तयार केलाय. कालाष्टमीच्या दिवशी भाविकांना हा देखावा पाहण्यासाठी त्यांनी मोठी गर्दी केली होती. प्रसिद्ध लेखक अतुल देऊळगावकर लिखित लॉरी बेकर या पुस्तकाच्या सहाव्या सुधारित आवृत्तीचं प्रकाशन दादरच्या पु ल देशपांडे सभागृहात करण्यात आलं. यावेळी नामवंत दिग्दर्शक अदूर गोपालकृष्णन, विख्यात चित्रकार सुधीर पटवर्धन, ज्येष्ठ पत्रकार कुमार केतकर उपस्थित होते. जागतिक कीर्तीचे वास्तुशास्त्रज्ञ लॉरी बेकर यांनी भारतात राहून पाश्चात्यांना भारताकडे पाहण्याची वेगळी दृष्टी दिली. दोन हजार सतरा हे वर्ष बेकर यांचं जन्मशताब्दी वर्ष आहे. यानिमित्ताने पुस्तक प्रकाशित करण्यात आलंय. पिंपरीच्या वाकडमध्ये भाजपा आमदाराच्या मुलीवर प्राणघातक हल्ला झालाय. यवतमाळमधील वणीचे आमदार संजीव रेड्डी बोदकुरवार यांची ती मुलगी आहे. या हल्ल्यात पीडित मुलीचं एक बोट तुटलंय तर दुसऱ्या बोटाला गंभीर इजा झाली आहे. तिच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या प्रकरणी पोलिसांनी आरोपी राजेश बक्षीला ताब्यात घेतलंय. एकतर्फी प्रेमातनं त्याने हा हल्ला केल्याची माहिती मिळते. दरम्यान पीडित मुलगी बालाजी इन्स्टिट्यूट ऑफ मॉडर्न मॅनेजमेंटमध्ये शिकते. आरोपी यापूर्वीही त्रास देत असल्याची तक्रार तिने दिली होती. महामार्गावरील दारूबंदीचा फटका पुण्यातल्या मध्यवर्ती भागातल्या दुकानांनाही बसलाय. शहराच्या मध्यवर्ती भागातून जाणारे सगळे रस्ते राज्य महामार्ग म्हणून गणले गेल्यानं शहरातील साडेआठशे दारूची दुकानं आणि बार बंद करण्यात आले आहेत. गेल्या तीन दिवसांपासून दुकानं बंद असल्यानं हजारो जणांवर उपासमारीची वेळ आली.
गुजरात आणि उत्तर प्रदेशने गोवंश हत्येविरोधात कडक भूमिका घेतल्यावर आता महाराष्ट्रातही गोवंश हत्या बंदीची मागणी होऊ लागली आहे. या संदर्भात दाखल झालेल्या सर्व याचिकांवर सर्वोच्च न्यायालयात सुनावणी झाली. यावेळी न्यायालयाने महाराष्ट्र सरकारला या प्रकरणी दहा दिवसात उत्तर देण्याचे आदेश दिले. सर्वोच्च न्यायालयात दाखल झालेल्या याचिकांमध्ये काहींनी महाराष्ट्रात पूर्णतः गोवंश हत्याबंदीची मागणी केली, तर काहींनी बाहेरच्या राज्यातनं गोमांस आणून महाराष्ट्रात खाल्लं तर काय अशीही विचारणा केली. एव्हरेस्ट सर करणारा राज्य पोलीस दलातला पहिला जवान गेल्या दहा महिन्यांपासून सरकारी मदतीसाठी खेटे घालताना दिसून येतोय. सात जूनला मुख्यमंत्र्यांनी त्याला बोलवून त्याचा सत्कार केला. एव्हरेस्ट मोहिमेला लागणारा सर्व खर्च देण्याची घोषणाही केली, मात्र आजपर्यंत त्याला एकही रुपया मिळाला नाहीये. एव्हरेस्ट मोहिमेदरम्यान हिमदंशाने त्याला पायाची तीन बोटं गमवावी लागली, मात्र त्याला एक पैशाचीही मदत झाली नाहीये. मुख्यमंत्र्यांनी स्वतः घोषित केलेल्या मदतीसाठी रफिकला मंत्रालयाच्या चकरा माराव्या लागत आहेत. नामो फाउंडेशनतर्फे येत्या दहा एप्रिलला महाराष्ट्रातल्या शहीद जवानांच्या कुटुंबियांना मदत केली जाणार आहे. राज्यातल्या वीस शहीद जवानांच्या कुटुंबांना प्रत्येकी अडीच लाख रुपये मदत नामो फाउंडेशनतर्फे केली जाईल. विशेष म्हणजे नाना पाटेकर स्वतः ही रक्कम सुपूर्द करणार आहेत. नामाचे संस्थापक मकरंद अनासपुरे यांनी पुण्यामध्ये ही माहिती दिली. यापूर्वी या फाउंडेशनने मराठवाडा आणि विदर्भातल्या शेतकऱ्यांना मोठी आर्थिक मदत केली आहे. याशिवाय जलसंधारणाची मोठी मोहीम देखील हाती घेतली आहे. मुंबईतल्या अंधेरीमध्ये एक्साईज ऑफिसरने शेजारी राहणाऱ्या एका युवकाला बंदूक दाखवून जीवे मारण्याची धमकी दिली, तसंच मारहाणही केली. या घटनेचा सगळा व्हिडिओ पीडित मुलाने ट्विटरवर पोस्ट केला. यामध्ये मुंबई पोलीस आणि पंतप्रधान मोदींना टॅग केलं आणि यानंतर पोलिसांनी तातडीने कारवाई करत राकेश साळुंखे या एक्साईज ऑफिसर विरुद्ध डीएन नगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केलाय. मात्र त्याला अद्याप अटक करण्यात आली नाहीये. हा एक्साईज ऑफिसर पार्ट टाइम घर दाखवणाऱ्या एजंटचं कामही करतो. एक फ्लॅट दाखवण्याच्या कारणावरून त्याने या मुलाला मारहाण केली. पंच्याऐंशी हजारांचं वीज बिल थकवल्यामुळे ठाण्याच्या तहसीलदार कार्यालयातील सेतू केंद्राचा वीज पुरवठा खंडित करण्यात आलाय. त्यामुळे सेतू केंद्रातलं कामकाज ठप्प झाल्यानं नागरिकांचे मोठे हाल होत आहेत. वीज पुरवठ्याअभावी सर्व्हर बंद असल्याने महत्त्वाची कामं रखडली आहेत. अनेक हेलपाटे मारूनही कामं होत नसल्यानं संतप्त नागरिकांनी आंदोलनाचा इशारा दिलाय. वीज पुरवठा खंडित करण्यात आलेल्या सेतू केंद्राचं कंत्राट गुजरातमधील खासगी कंपनीला देण्यात आल्याचं समजतंय. डीएनएचे पत्रकार सुधीर सूर्यवंशी यांच्यावर झालेल्या हल्ल्याच्या निषेधार्थ नवी मुंबईसह मुंबई आणि पनवेलमधल्या पत्रकारांनी खारघरमध्ये निदर्शनं केली आहेत. पत्रकार संरक्षण कायदा लवकरात लवकर बनवण्यात यावा अशी मागणी यावेळी करण्यात आली. खारघरच्या उत्सव चौकात हे आंदोलन करण्यात आलं. मुंबईसह राज्यभरात पत्रकारितेवरील वाढते हल्ले, पत्रकारांवरील वाढते हल्ले चिंतेची बाब आहे आणि एक मे रोजी वर्षा बंगल्यावर मोर्चा काढण्याचा इशारा देण्यात आलाय. पुण्यातील डॉक्टर रवींद्र नांदेडकर आणि अनुयश हेल्थ फाउंडेशनच्या वतीने जागतिक आरोग्य दिनी महाराष्ट्रासह पाच राज्यात मोफत ब्लड शुगर तपासणीची शिबिरं भरवण्यात येणार आहेत. गोवा, गुजरात, छत्तीसगड, कर्नाटक आणि मध्य प्रदेशात ही शिबिरं होणार आहेत. दर पाचव्या सेकंदाला मधुमेहामुळे एकाचा मृत्यू होतो. मधुमेहाचं लवकर निदान झालं तर धोका टाळता येऊ शकतो. यासाठी हे शिबिर आयोजित करण्यात येणार आहे. सहा राज्यातील सुमारे पन्नास हजार जणांना याचा लाभ घेता येईल.
मुंबई विमानतळावर एका महिलेकडनं दोन किलो आठशे पन्नास ग्रॅम वजनाचं कोकेन जप्त करण्यात आलं. खियांगते लाथा लामुआनी असं अटक करण्यात आलेल्या महिलेचं नाव आहे. मुंबईच्या अंमली पदार्थ विरोधी पथकाने ही कारवाई केली. जप्त करण्यात आलेल्या अंमली पदार्थांची आंतरराष्ट्रीय बाजारातली किंमत लाखोंच्या घरात आहे. दरम्यान आरोपी महिला कुणाला कोकेन विकण्यासाठी मुंबईत आली होती याचा पोलीस शोध घेत आहेत.